नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा. चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी येथे आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते जलशुद्धीकरणाचे उद्घाटन करण्यात आले. 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. कैलासवासी गुरुवारी गुरुनाथ विठ्ठल पाटील माध्यमिक विद्यालय, मराठी विद्या मंदिर, ग्रामपंचायत म्हाळेवाडी येथील ध्वजारोहण संपन्न झाला. या विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. दलित वस्तीसाठी 15% रकमेतून प्रत्येक घरासाठी तांब्यांचे वॉटर फिल्टर देण्यात आले. गावातील प्रत्येक घरात सुका कचरा, ओला कचरा व्यवस्थापन करण्यासाठी कचरा कुंड्याचे वाटप देखील करण्यात आले. त्यानंतर ग्रामसभा झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सी. ए. पाटील होते. यावेळी गावातील वेगवेगळ्या प्रकारच्या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी उपसरपंच विजय मरनोळकर उपस्थित होते. तसेच यावेळी तालुका संघाचे संचालक तानाजी गडकरी, तंटामुक्त अध्यक्ष वसंत पाटील, ग्रामसेविका कविता जाधव, अमृता कांबळे, शांताबाई नांदवडेकर, NR. Patil, Raghunath Patil, PS. Kamble, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, आजी माजी सैनिक, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.